यावर्षी CBSE pattern लागू होणार आहे फक्त पहिल्या वर्गासाठी.
हो.
अं, तर पहिल्या वर्गामध्ये जर आता आपण विचार केला, ग्रामीण भागामध्ये काही वस्ती शाळा वगैरे अशा आहेत की तिथं दहा बाराच्या आसपास विद्यार्थी आहेत, एका वर्गात दोन तीन विद्यार्थी असतात, जास्तीत जास्त पाच सहा विद्यार्थी असतात. आणि CBSE pattern लागू करायचं म्हटलं की तिथं एक लोकांच्या मनामध्ये एक समस्या आहे की म्हणजे कन्फ्युज आहेत लोक त्या गोष्टीमध्ये की हा पॅटर्न नेमका इंग्लिशमध्ये असणार आहे की मराठीमध्ये असणार आहे.
हम्म.
यामध्ये बरेच पालक कन्फ्युज आहेत आणि शिक्षक पण बरेच कन्फ्युज आहेत की हा पॅटर्न आपण शिकवायचा कसा. पण जर आपण एक अं, शिकलेले व्यक्ती म्हणून जर आपण विचार केला, याच्यावर कधी कधी हसायला येतं.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की आपण चौथीच्या लेकरांना शिकवतो. ऍज अ टीचर आपण चौथीच्या मुलांना हायली हायली शिकवायचे. समजा माझ्या शाळेचा विचार केला तर, झेडपीचा कुठला विचार केला तर आठवी पर्यंत पकडा, बरोबर आहे. त्या मुलांना असं विशेष काय शिकवा शिकवावं लागणार आहे का?